नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची Update की आता येत्या 72 तासात राज्यातील या भागात होणार पाणीच पाणी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची Update आहे की आता येत्या 72 तासात राज्यातील या भागात होणार पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात होणार पाणीच पाणी? येत्या 72 तासांमध्ये काय आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर, शेत शिवारात होणार पाणीच पाणी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची Update की आता येत्या 72 तासांमध्ये राज्यातील या भागात होणार पाणीच पाणी. मग येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात होणार पाणीच पाणी? काय येत्या 72 तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यामध्ये होणार पाणीच पाणी? या प्रश्नाचं अचूक उत्तर आता जाणून घेऊया की येत्या 72 तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात या ठिकाणी होणार पाणीच पाणी. तर बघा मित्रांनो, माझा बळीराजा हा सध्या आसुसलेला आहे, तो वाट बघतोय की पाऊस कधी दमदार पडणार. कारण कोकण आणि पूर्व विदर्भ वगळता आजही या पावन मायभूमीला पावसाची प्रतीक्षा आहे. मग अशा परिस्थितीमध्ये येत्या 72 तासात राज्यातील कोणत्या भागात होणार पाणीच पाणी बघूया. तर बघा मित्रांनो, आता मध्य महाराष्ट्रापासून ते मध्य भारतापर्यंत म्हणजे मध्य प्रदेश पर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार होताना दिसत आहे. यामुळे झालंय काय की जो ढगांचा ताफा या ठिकाणी बंगालच्या उपसागरातला आहे, हा ढगांचा ताफा आता मार्गक्रमण करत आहे आपल्या राज्याच्या दिशेनं आणि यामुळे आपल्या संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे आणि हा जोर आजपासून वाढणार आहे. खास करून जर बघायला गेलं तर कोकणातील 5 जिल्हे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या 5ही जिल्ह्यामध्ये आजपासून जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार. त्याचबरोबर आपण जर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर सातारा, कोल्हापूर, पुणे या 3 जिल्ह्याचा घाट माथ्याचा एरिया या ठिकाणी सुद्धा जोरदार ते अतिजोरदार पाऊस होताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो नाशिक आणि नगर इथला घाट माथ्याचा त्या ठिकाणी एरिया व सोबतच मित्रांनो चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यांचा असणारा वनक्षेत्राचा एरिया, सोबतच अमरावतीमध्ये मेळघाटचा एरिया या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडणार. उर्वरित महाराष्ट्राचा विचार केला तर उर्वरित जे जिल्हे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, यवतमाळ, अमरावती याचा उर्वरित भाग, सोबत अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्याचा भाग मित्रांनो. आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर खानदेशातील तिन्ही जिल्हे जळगाव, नंदुरबार, धुळे आणि मराठवाड्यातील 8 जिल्हे ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या 8ही जिल्ह्यांमध्ये मित्रांनो हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येत्या 72 तासात दिसणार आहे. जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर सोलापूर, सांगली आणि नगरचा उर्वरित भाग, सातारा, कोल्हापूर आणि पुण्याचा उर्वरित भाग व नाशिकचा उर्वरित भाग इथं मात्र आपल्याला काही ठिकाणी हलका आणि काही ठिकाणी मध्यम पाऊस दिसू शकतो. तर या पद्धतीनं पूर्ण डिस्ट्रीब्युशन राहणार आहे इथून पुढे पावसाचं. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा की आजपासून वातावरणात बदल होऊन पाऊस हा सुरू होणार आहे, कुठं हलका, कुठं मध्यम, तर कुठं जोरदार ते अतिजोरदार. ही आनंदाची गोष्ट आहे, पण खऱ्या अर्थानं जोरदार ते अतिजोरदार पावसासाठी मराठवाडा, खानदेश, पश्चिम विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील एरियाला या ठिकाणी ऑगस्ट महिन्याची वाट पाहावी लागू शकते. अन्यथा या ठिकाणी आपल्याला 15 ते 20 जुलैमध्ये पाऊस मिळेल, पण जोरदार ज्या की पाण्यामुळे विहिरीला पाणी येईल ते पाणी आपल्याला ऑगस्ट महिन्यात ला निनामुळे या ठिकाणी मिळणार आहे. तर ही होती हवामान खात्याची लेटेस्ट अपडेट की येत्या 72 तासात राज्यातील या भागात होणार पाणीच पाणी. भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.